हॅलो सर, नमस्कार.
बोला ना.
सर, शेतकऱ्यांसाठी सविस्तर अंदाज द्या.
आज आहे 8 सप्टेंबर 2025. हॅलो,
हां बोला सर. हां बोला.
आजपासून 8, 9, 10,
हां.
11, 8, 9, 10पर्यंत चांगलं सूर्यदर्शन होणार आहे म्हणा. पालम तालुका आहे ना तुमचा?
हो हो, बरोबर आहे सर.
पालम तालुका, परभणी जिल्ह्यात चांगलं सूर्यदर्शन आहे 8, 9, 10पर्यंत.
आणि 11 सप्टेंबरपासून
पुन्हा पाऊस सुरू होणार आहे.
म्हणजे आपल्या
मग 11पासून जे पाऊस सुरू होईल तसं तर 10लाच होणार रात्री. 11 ते मग 18 तारखेपर्यंत पाऊसच आहे मग आपल्याला.
11 पासून 18 तारखेपर्यंत पाऊस.
हो,
आणि नंतर आता परतीचा पाऊस कधी सुरू होणार सर?
तेच आहे, हेच 11पासूनच परतीचा सुरू व्हायला.
11 पासून परतीचा पाऊस हा किती तारखेपर्यंत चालू राहणार?
हे 20 तारखेपर्यंत राहील.
बरं बरं, म्हणजे सोयाबीन का
हे टप्पा हे 20पर्यंत राहील, पुन्हा 25-26ला एकदा पुन्हा येईल थोडा.
बरं सर, आता यंदा सोयाबीन कापणीला आपल्या पुन्हा एकदा पावसाचं प्रमाण कसं राहील?
येणार आहे, पण काय करू आपण शेतकऱ्याला सांगू की काय करायचं, पाऊस सुरू जर झाला दुपारपर्यंत कापा लावायची आणि दुपार झाली की तितकी गोळा करून हे करायची, असं करावं लागणार आपल्याला.
हां.
तर शेतकऱ्याला म्हणा आणखी नाही आता सध्या आज हे उत्तर महाराष्ट्रात जवळपास 13 तारखेपर्यंत ऊन आहे तिकडं.
13 तारखेपासून. आणि 13 तारखेपासून पुन्हा एकदा संपूर्ण म्हणजे महाराष्ट्रातच पाऊस पडणार काय तरी?
नाही नाही, 14ला सगळीकडेच पडणार, पण 13पर्यंत तिकडं. आणि आपल्याला परभणी जिल्हा, लातूर जिल्हा, हिंगोली जिल्हा, वाशिम जिल्हा, धाराशिव जिल्हा, बीड जिल्हा, आपल्याला मात्र 11पासूनच पाऊस सुरू होणार आहे.
बरं, म्हणजे आपल्याला 11 पासून ते 20 तारखेपर्यंत पाऊस चालूच.
18पर्यंत.
बरं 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 सर, ओके सर, धन्यवाद.